हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुजीचे अप्पे बनवणार आहोत. तर सुजीचे अप्पे बनवण्यासाठी मी येथे कांदे, टमाटर आणि मिरच्या छान बारीक कापून घेतलेल्या आहेत. त्याबरोबरच येथे मी सुजी घेतलेली आहे. ही सुजी अर्धा किलो घेतली आहे मी आणि आता आपल्याला ही सुजी एका पतिल्यामध्ये काढून घ्यायची आहे. त्याबरोबरच तिथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बघा, मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, तुम्हाला जेवढं वाटतं तेवढं टाकू शकता. त्यानंतर आपल्याला कांदे, टमाटर आणि मिरच्या ज्या आपण बारीक बारीक कापून घेतलेल्या होत्या त्या आपण याच्यामध्ये मिक्स करायची आहे. बघा, या प्रकारे हे सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि आता छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला असं छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. बघा, या प्रकारे हे असं छान मिक्स करून घ्या त्याला, जेणेकरून सर्व एकामेकांमध्ये मिक्स झाले पाहिजे. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा एकदा याला छान असं परतून घ्या, छान मिक्स करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे बेकिंग सोडा. बघू शकता, बेकिंग सोडा टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला याला छान असं परतून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता, हा बेटर आपल्याला असा जाडसर ठेवायचा आहे. हा बेटर तुम्हाला असं जाडसर तयार करायचा आहे. त्यानंतर येथे आपण गॅसवर अप्प्याचा पॅन ठेवलेला होता जो गरम झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये तेल टाकत आहोत. तेल टाकून झाल्यानंतर हा बेटर आपण या पॅनमध्ये टाकून घेत आहोत. सर्व बेटर टाकून झाल्यानंतर आपल्याला याला 1 ते 2 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. बघा, काही वेळानंतर आपले हे अप्पे एका बाजूने शिजलेले आहेत. आता आपण या सर्व अप्प्यांना असं पलटून घेऊया. एक एक करून सर्व अप्प्यांना असं पलटून घ्या आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजू द्या. हे बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा आपले अप्पे छान शिजलेले आहेत, आपले अप्पे तयार झालेले आहेत. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढल्यानंतर बघा किती छान दिसत आहेत बघायला, किती सुंदर आणि किती क्रिस्पी झालेले आहेत. आणि हे बघा, आतमधून पण खूप असे स्पंची झालेले आहेत, सॉफ्ट झालेले आहेत. बघू शकता किती छान दिसत आहेत, त्याचं स्पंज बघा किती सुंदर दिसत आहेत बघायला आणि बाहेरून पण छान असे क्रिस्पी झालेले आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.